आताची मोठी खुशखबर तुम्हाला सांगतो. हे बघा, कर्ज सांगितलं होतं ना लाडकी बहिणींना 40,000 कर्ज मिळेल म्हणून, काय झालं त्या कर्जाचं सांगतो सर्व. कर्ज तुम्हाला अजून मिळणार नाही बहिणींनो, त्यासाठी थोडी वाट बघावी लागेल, कारण बँकांकडून जसा निर्णय होईल तेव्हा ते कर्ज मिळेल. हो, परंतु जुलैचे 1500 रुपये तुम्हाला आता येणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये सर्वजण वाट बघत होते ना तुम्ही, तर जुलैचे 1500 रुपये अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की 9 तारीख सांगितलेलं आहे, 9 ऑगस्ट सांगितलेलं आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो 9 ऑगस्टच्या पहिले काही बहिणींना पैसे येऊन जाणार आहेत. हळूहळूपणे मग 9 ऑगस्टपर्यंत राज्यातील सर्व महिलांना पैसे येऊन जातील. रक्षाबंधन दिनी सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ही सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.